लक्ष द्या, शेकडेवारीवरचं आज आपण दुसरं लेक्चर घेतोय. त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न ट्रिकच्या साहाय्याने कसे सोडवायचे मी तुम्हाला सांगतो. मग बघा, पहिल्या प्रश्नामध्ये काय दिलंय, एक संख्या आहे, शेकडा 20ने कमी केल्यास 72 होते, तर ती संख्या कोणती? काय म्हणले, एक संख्या आहे, किती टक्क्यांनी कमी करायची? 20 टक्क्यांनी. शेकडा 20 म्हणजेच 20 टक्क्यांनी कमी करायची. म्हणजे जर ती संख्या 100 असेल तर 20 टक्क्यांनी कमी करून ती किती होणार? 100ला 20 कमी करायची म्हणजे किती होणार? 80. संख्या किती टक्क्यांनी कमी करायची? 20 टक्क्यांनी कमी करायची. म्हणजे ती संख्या जर 100 असेल तर 100ला 20 कमी करणार, होणार किती ती संख्या? 80. परंतु ओरिजिनल संख्या 20 टक्क्यांनी कमी केल्यावर किती झाले? 72. 20 टक्क्यांनी कमी करून ओरिजिनल संख्या किती झाले? 72. तर ती ओरिजिनल संख्या किती मानू? एक्स मानू, बरोबर. आता काय करायचं बघा, आडव्या संख्यांमध्ये एकतर संबंध शोधायचा किंवा उभ्या संख्यांमधला संबंध शोधायचा. 80ला आणि 72ला 8ने भाग जातो, घालवा, 8 10 80, 8 9 72, बरोबर. आता भाग वगैरे जातोय का? नाही जात. आता आडव्या संख्यांमध्ये जर बघितलं तर 10ला किती गुणल्यानंतर 100 येते? 10 गुणल्यानंतर 100 येते. 9ला पण 10 गुणायचं, तर एक्सची किंमत किती येणार? 90. आलं ना लक्षात? 10ला 10 गुणल्यानंतर 100 येते, म्हणून 9ला पण किती गुणलं? 10 गुणलं. 9 10 किती आलं? 90. तर ती संख्या कुठली? 90. जर तुम्हाला चेक करून बघायचं असेल तर 90 ही संख्या किती टक्क्यांनी कमी करायची? शेकडा 20ने, म्हणजे 20 टक्क्यांनी कमी करायची. 72 येते का बघायचं. 90चे 20% म्हणजे 90चे चे म्हणजे काय गुणिले 20% म्हणजे काय 20 छेद 100. शून्याला शून्य गेला, शून्याला शून्य गेला, 9 दोने 90चे 20% किती आलं? 18. मग 90 ही संख्या 20 टक्क्यांनी कमी करायची म्हणजे कितीने कमी करायची? 18ने कमी करायची. 90 मधून 18 गेलं तर किती येते? 72. आपलं उत्तर बरोबर आहे 90. आलं लक्षात? 100% लक्षात आलं. जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिले बघा, एका संख्येचे शेकडा 21 बरोबर 52.5, तर ती संख्या कोणती? एक संख्या आहे, कोणती ती माहीत नाही, किती मानायचं? एक्स. ह्या संख्येचे चे म्हणजे काय गुणिले शेकडा 21 म्हणजे किती? 21% बरोबर किती? 52.5. तर ही संख्या कुठली म्हणून विचारली. मग एक्स गुणिले 21% म्हणजे काय? 21 छेद 100 बरोबर 52.5. 100 भागाकारात पलीकडे गेल्यानंतर गुणाकारात 52.5 गुणिले 100 आणि इकडे काय राहिलं? एक्स गुणिले 21. 21 गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर भागाकारात एक्स बरोबर 52.5 गुणिले 100 भागिले 21. आता लक्ष द्या, दशांश अपूर्णांकाला जर 10, 100, 1000 असल्या संख्येने जर गुणलं तर एकावरती जेवढे शून्य तेवढ्या घराने पॉईंट काय जातो? पुढे जातो. मग एकावरती इथं किती शून्य आहेत? 2 शून्य आहेत. तर 2 घरांनी पॉईंट पुढे सरकवायचं, किती येईल?
एक घर झालं 5, दुसरं घर नाही म्हणून दिलं 0, दोन घराने पॉईंट पुढे सरकला, छेद किती आलं 21. 21ने डायरेक्ट भाग घालवा, 21 1 21, 21 2 42, 52 मधून 42 गेलं, किती राहिलं 10, 10 वरती घेतलं 5, किती झालं 105, 21 5 105, शून्याला 0, तर ती संख्या कोणती 250, पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. तिसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, दोन विषयांच्या एका परीक्षेत 30% विद्यार्थी गणितात नापास झाले व 20% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले. जर दोन्ही विषयात 10% विद्यार्थी नापास झाल्यास दोन्ही विषयात शेकडा किती विद्यार्थी उत्तीर्ण म्हणजेच पास झाले असं विचारलं. काय म्हणलं, दोन विषयांची परीक्षा आहे, कुठले कुठले? एक विषय म्हणजे गणित, दुसरा विषय म्हणजे कुठला? इंग्रजी, बरोबर. दोन विषयांची परीक्षा आहे, कुठल्या दोन विषयांची? गणित आणि इंग्रजी. 30% विद्यार्थी गणितात नापास झाले. नापास झालेले विद्यार्थी गणित विषयात किती आहेत? 30%. आणि 20% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले. इंग्रजीमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? 20%. 10% विद्यार्थी असे आहेत जे दोन्ही विषयात नापास झाले. दोन्ही विषयात 10% विद्यार्थी काय झालेत? नापास झालेत. म्हणजे गणित आणि इंग्रजीमध्ये दोन्ही विषयांमध्ये नापास झालेले विद्यार्थी किती आहेत? 10%. दोन्ही विषयात शेकडा किती विद्यार्थी पास झाले? तर मग दोन्ही विषयात पास किती झाले, म्हणजेच त्या परीक्षेत एकूण पास झालेल्या विद्यार्थ्यांची शेकडेवारी काढायची. आता एक लक्षात घ्या, इथं प्रत्यक्षात तुम्ही शेकडेवारीचं कुठलंही सूत्र वापरून किंवा 100ला प्रमाण वगैरे काढून हे कॅल्क्युलेशन करत बसायचं नाही. हे गणित थोडंसं वेगळ्या पद्धतीने सोडवायचं. बघा, गणितामध्ये नापास झालेले विद्यार्थी किती आहेत? 30%. इंग्रजीमध्ये नापास झालेले विद्यार्थी किती आहेत? 20%. आणि दोन्हीमध्ये म्हणजे गणितात पण आणि इंग्रजीत पण नापास झालेले विद्यार्थी किती आहेत? 10%. आता लक्ष द्या, ज्यावेळेस गणित ह्या विषयामध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती मिळवण्यात आली त्यावेळेस दोन्ही विषयात नापास झालेले हे विद्यार्थी ह्यात मोजले गेलेत, बरोबर. आणि ज्यावेळेस इंग्रजीमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती मिळवण्यात आली त्यावेळेस हे 10% इंग्रजीत पण धरले गेलेले आहेत, बरोबर ना. कारण हे 10% विद्यार्थी असे आहेत ज्यांचा गणित आणि इंग्रजी दोन्ही विषय गेलेत, म्हणजे दोन्ही विषय गेलेले विद्यार्थी ह्यात पण मोजले गेलेत आणि ह्यात पण मोजले गेलेत. आलं लक्षात? हे 30% जे विद्यार्थी गणितात नापास झाले म्हणून सांगितले ना, हे फक्त गणित ह्या एका विषयात नापास झालेले आहेत का? नाही, फक्त गणित ह्या एका विषयात पण नापास झालेले ह्यात आहेत आणि दोन्ही विषयात नापास झालेले पण ह्यात मोजले गेलेत. आलं लक्षात? इंग्रजीमधले जे 20% दिलेत हे 20% काय फक्त इंग्रजी ह्या एका विषयात नापास झालेले विद्यार्थी आहेत का? नाही, इंग्रजी ह्या एका विषयात नापास झालेले विद्यार्थी पण ह्यात मोजले गेलेत आणि गणित आणि इंग्रजी दोन्ही विषयात नापास झालेले विद्यार्थी पण ह्यात मोजले गेलेत. लक्षात घ्या, 10% जे आहे ना या 30 मधनं वजा करा. फक्त गणितात फक्त ओनली गणितात नापास झालेले विद्यार्थी. हां, 30 मधनं 10 काढा, किती आले? 20% विद्यार्थी असे आहेत जे फक्त कुठल्या विषयात नापास झालेत? गणित विषयात नापास झाले. फक्त इंग्रजीमध्ये नापास झालेले जर विद्यार्थी काढायचं म्हणलं तर काय करायचं? 20 मधनं हे 10% वजा करा, कारण हे 10% म्हणजे काय? दोन्ही विषय गेलेले. फक्त इंग्रजी ह्या एका विषयात नापास झालेले विद्यार्थी काढायचं म्हणलं तर 20 मधनं 10 बाजूला काढलं तर किती आलं? 10% विद्यार्थी असे आहेत जे फक्त इंग्रजी ह्या एकाच विषयात नापास झालेले आहेत. आणि दोन्ही विषयात नापास झालेले किती आहेत? 10%. बरोबर. मग परीक्षेमध्ये एक विषय गेला काय आणि दोन विषय गेला काय, नापास तर झाले, बरोबर. मग एकूण नापास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी किती झाली बघा. फक्त गणित ह्या एका विषयात नापास झालेले विद्यार्थी किती? 20%. फक्त इंग्रजीमध्ये नापास झालेले किती? 10. 20 आणि 10 किती झालं? 30. आणि दोन्हीमध्ये नापास झालेले 30 आणि 10 किती झालं? 40%. म्हणजे 40% विद्यार्थी असे आहेत जे नापास झालेत. मग पास किती झालेत? 60%. 100% धरणार ना. परीक्षेला बसलेले विद्यार्थी आपण किती कन्सिडर करणार? 100%. 100% पैकी 40% काय झाले? नापास झाले. मग पास किती झाले? 60%. पर्याय क्रमांक 4. समजलं? जायचं पुढं. चौथ्या प्रश्नात काय दिलं बघा. एका हायस्कूलची सोमवारची विद्यार्थ्यांची उपस्थिती 87.5% होती. त्या दिवशी 72 विद्यार्थी अनुपस्थित होते, तर एकूण किती विद्यार्थी उपस्थित होते असं विचारलं. एक शाळा आहे, हायस्कूल आहे, त्याच्यामध्ये सोमवारी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी दिली तुम्हाला किती? 87.5% विद्यार्थी उपस्थित होते. अनुपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिली किती? 72. उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांची शेकडेवारी दिले आणि अनुपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिली 72. एकूण शाळेत विद्यार्थी किती आहेत? 100% मानले. 100% पैकी उपस्थित किती? 87.5. अनुपस्थित विद्यार्थ्यांची आपण शेकडेवारी काढू शकतो, बरोबर. 100% विद्यार्थी असतील तर त्यातले उपस्थित किती? 87.5. अनुपस्थित विद्यार्थ्यांची जर शेकडेवारी काढायची म्हणलं तर काय करा, एकूण विद्यार्थ्यांमधनं उपस्थित विद्यार्थी वजा करा, अनुपस्थित विद्यार्थ्यांची शेकडेवारी भेटेल. हां, 100 मधून 87.5 वजा केलं, 100 मधून 87 केलं, किती आलं? 13. आणि 13 मधून 0.5 गेलं, किती आलं? 12.5. म्हणजे 12.5% विद्यार्थी काय होते? अनुपस्थित होते, म्हणजेच गैरहजर होते. 12.5% विद्यार्थी म्हणजे किती विद्यार्थी आहेत? 72. आणि आपल्याला विचारलं काय, उपस्थित असलेले विद्यार्थी किती? मग उपस्थित असलेले ओरिजिनल विद्यार्थी किती मानले? एक्स. लक्षात घ्या, 87.5% विद्यार्थी उपस्थित होते, म्हणजेच अनुपस्थित किती होते? 12.5. परंतु ओरिजिनल अनुपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती दिली? 72. तर ओरिजिनल उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती मानली? एक्स. आता काय करायचं, 5 विद्यार्थी उपस्थित असताना 12.5 विद्यार्थी अनुपस्थित, तर प्रत्यक्षात अनुपस्थित असलेले विद्यार्थी किती आहेत? 72. तर प्रत्यक्षात उपस्थित असलेले विद्यार्थी किती मानलेत आपण? एक्स. ह्या दोन संख्यांमध्ये जो संबंध आहे तो ह्या दोन संख्यांमध्ये तयार करायचा, किंवा ह्या उभ्या दोन संख्यांमध्ये जो संबंध आहे तो ह्या उभ्या दोन संख्यांमध्ये तयार करायचा. लक्षात घ्या, 87.5 आणि 12.5 याच्यामध्ये संबंध तयार करताना पॉईंटच्या पुढे दोन्हीकडे काय एक एक घर आहे, त्यामुळे इथं पण 10 निघून, इथं पण 10 निघून, किती आलं? 875 आलं. इथं किती आलं? 125 एक्स, आणि इथं किती आहे? 72. मी काय म्हणलं तुम्हाला, ह्या दोन संख्यांमध्ये जो संबंध आहे तो ह्याच्यामध्ये तयार करायचा, किंवा ह्या उभ्या दोन संख्यांमध्ये जो संबंध आहे तो इथं तयार करायचा, बरोबर. हां, ह्या दोघांना भाग जाईल, कितीने भाग जाईल? 25न. 25 5 125, 25 त्रिक 75, 87 मधून 75 गेलं, किती राहिलं? 12. 12वरती घेतलं 5, किती झालं? 125. 25 5 125. आता 5 आणि 35ला परत 5ने भाग जातोय, 5 1 5, 5 7 35, किती आलं इथं? 7. इथे किती आलं? 1. 1. आता भाग जातोय का? नाही जात. आता आडव्या संख्यांना सोडून द्या, आता उभ्या संख्यांमध्ये संबंध बघा, 1 मध्ये आणि 72 मध्ये, 1ला 72 न गुणल्यावर किती येते? 72. 7ला पण 72 न गुणा, 1ची किंमत भेटून जाईल. 1ची किंमत मिळवण्यासाठी 7ला किती गुणायचं? 72. हां, 7 दुने 14, 4 हातच्याला 1, 7 7 49 1, किती आलं? 50. तर 1ची किंमत आली 504. म्हणजेच सोमवारी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती? 504. पर्याय क्रमांक 2. समजलं? पाचव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, एका पुस्तकाची किंमत शेकडा 20ने कमी झाल्यास त्या पुस्तकाचा खप शेकडा 20ने वाढला तर उत्पन्नात शेकडा कितीचा फरक पडेल? आणि पर्याय काय दिलं? उत्पन्न 10% वाढ होईल, उत्पन्नात 4% वाढ होईल, उत्पन्नात 4% घट होईल आणि उत्पन्नात काहीच फरक पडणार नाही. काय करायचं बघा, पुस्तकाची पहिली किंमत मानायची, पुस्तकाची जी जुनी किंमत होती ना, किंमत किती मानायची? 100 रुपये पुस्तकाची किंमत होती. त्यावेळेस किती पुस्तकं खपत होती? पुस्तकाच्या किती प्रती खपत होत्या? 100च प्रती खपत होत्या, बरोबर. मग दुकानदाराला किती मिळत होते बघा, 100 गुणिले 100 किती झाले? 10,000 रुपये मिळत होते. आता काय म्हणलंय, पुस्तकाची किंमत शेकडा 20ने कमी केली, 20ने कमी केली म्हणजे 100 रुपयाला किती कमी झाले? शेकडा 20 म्हणजे काय? 20% कमी, म्हणजे 100ला 20 रुपयांनी कमी होणार. मग पहिली पुस्तकाची किंमत आपण मुद्दाम काय मानली? 100 मानली. 100ला 20 कमी होणार म्हणजेच नवीन किंमत किती झाली? 80 रुपये.
त्यावेळेस पुस्तकाचा खप कितीने वाढला? शेकडा 20 ने वाढला.
टक्क्यांनी वाढला.
म्हणजे 100 प्रती जर पहिल्यांदा खपत असतील तर 100ला किती न 20 न वाढणार.
पहिले किती
म्हणजेच आता किती पुस्तकं खपणार? 120 पुस्तकं खपणार. तर आता 80चा आणि 120चा गुणाकार करा तर दुकानदाराला किती मिळाले बघा, 12 8 96, 96 वरती 2 0, 9600 रुपये मिळाले. पहिले मिळत होते 10,000 रुपये, आता किती मिळतात? 9600 रुपये. तर उत्पन्नात वाढ झाली का घट झाली? घट झाली. किती टक्क्यांनी झाली बघायचं का? पहिले किती मिळत होते? 10,000. 10,000ला किती रुपये घट झाली? 400 रुपये घट झाली, बरोबर ना? रुपये. पहिले 100ला किती?
तर 10.
2 शून्याला 2 शून्य कट झाले, 100ला किती रुपये? 4 रुपये कमी मिळतात, म्हणजेच उत्पन्नात 4% घट झाली. पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. सहाव्या प्रश्नात काय दिलंय बघा, एका वस्तूवर शेकडा 20 सूट दिली गेली, पुन्हा 10% सूट दिली गेली, तर त्या वस्तूवर एकूण शेकडा किती सूट दिली गेली असं विचारलंय. एक वस्तू आहे, त्याच्यावरती सुरुवातीला किती? 20% सूट दिली. किती टक्के सूट दिली? 20%. 20% ह्याचा अर्थ काय होतो? 100ला 20 रुपये सूट दिली, म्हणजे त्या वस्तूची किंमत जर 100 रुपये असेल तर 100ला किती रुपये सूट? 20 रुपये सूट. म्हणजे त्या वस्तूची आता किंमत किती झाली? 80 रुपये. परत ह्या 80 रुपयावरती 10% सूट दिली गेली. 80 रुपयावरती 10% म्हणजे काय करायचं माहिती आहे? 80चे काय काढायचं? 10%. म्हणजेच काय बघा, 80 गुणिले 10% म्हणजे 10 छेद 100, शून्याला शून्य गेला, ह्या शून्याला शून्य गेला, 8 1 8 रुपये काय करणार? 80 मधनं 8 रुपये काय करणार? सूट देणार, बरोबर. 80च्या 10% म्हणजेच किती आलंय? 8 रुपये, म्हणजे 8 रुपये सूट देणार. 80 मधनं 8 वजा केलं तर कितीला? 100 रुपयाची वस्तू कितीला विकली गेली? 72 रुपयाला. किती सूट झाली एकूण बघा, वस्तूची किंमत होती 100 रुपये, विकली गेली 72 रुपयाला. 100 मधनं 72 वजा केले किती आलं? 28. 100ला 28 रुपये सूट दिली म्हणजेच किती टक्के सूट झाली? 28% सूट झाली. पर्याय क्रमांक 2. समजलं? जायचं पुढं. सातव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, PMTने शेकडा 20 बस भाडे वाढ केली, 4 महिन्यानंतर पुन्हा 15% भाडेवाढ केली, तर शेकडा एकूण किती भाडेवाढ केली? PMTनं सुरुवातीला किती? शेकडा 20 ने भाडे वाढवले, म्हणजेच किती टक्क्यांनी? 20 टक्क्यांनी, बरोबर. म्हणजे पहिलं भाडं आपण किती मानू? 100 रुपये मानू, कारण 20% म्हणजे काय? 100ला 20 रुपये वाढवले. मग पहिलं भाडं जर 100 रुपये मानलं तर 100ला 20 रुपये वाढवले, म्हणजेच नवीन भाडे किती झाले? 120 रुपये झाले.
100ला 20 रुपये वाढवले म्हणजेच नवीन भाडं किती झालं? पहिलं 100 अधिक 20 120 रुपये झाले. 4 महिन्यानंतर पुन्हा 15% भाडेवाढ केली. आता भाडेवाढ कशावरती होणार? 120 रुपयावरती होणार. 120चे किती काढायचं? 15% काढायचं. 120चे चे म्हणजे काय? गुणिले 15% म्हणजे काय? 15 छेद 100. शून्याला शून्य गेला, 5 त्रिक 15, 5 दुने 10, बे एक बे बे सक 12, सायत्रिक 18 रुपयाने काय करणार? भाडे वाढवणार, बरोबर. 120 रुपयामध्ये 15% भाडे वाढ करायचे. 120चे 15% काढलं तर किती आलं? 18 रुपये. म्हणजे 120 मध्ये 18 रुपयाने वाढवा तर किती झालं? 120 अधिक 18, 138 रुपये हे 4 महिन्यानंतरचं भाडं झालं. तर त्यांनी काय म्हणले? शेकडा एकूण कितीने भाडेवाढ केली. पहिलं किती होतं? 100 रुपये. आता किती झालंय? 138. 100ला किती रुपये वाढले? 38 रुपये वाढले. म्हणजे 100ला 38 वाढले म्हणजेच किती टक्के वाढले? 38% भाडे वाढ झाली. पर्याय क्रमांक 4. समजलं? जायचं पुढं. आठव्या प्रश्नात काय दिलंय बघा, एक वर्तुळाची त्रिज्या 10% वाढवल्यास क्षेत्रफळ शेकडा कितीने वाढेल? काय करायचं? एका वर्तुळाची त्रिज्या किती मानायची? 100, बरोबर. त्यावेळेस त्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काय? वर्तुळाचं क्षेत्रफळाचं सूत्र काय? पाय आर वर्ग. मग पाय गुणिले आरचा वर्ग म्हणजे त्रिज्या किती मानली आपण? 100. 100चा वर्ग किती आला? 100चा वर्ग किती? 10,000. 1 2 3 4. 10,000 गुणिले पाय किती झालं? 10,000 पाय. आता ही जी त्रिज्या आहे ही किती टक्क्यांनी वाढवायची? 10% वाढवायचे. 10% वाढवायची म्हणजे 100ला किती वाढवले? 10 वाढवले. तर नवीन त्रिज्या किती झाली? 110. तर नवीन क्षेत्रफळ काय होईल? पाय आर वर्गानुसार पाय गुणिले, हां, नवीन त्रिज्या, पहिली त्रिज्या 100 होती, आता किती? 110. 110चा वर्ग, 110चा वर्गमध्ये काय करायचं? 11चा वर्ग करायचा, 121, आणि त्याच्यावरती 2 शून्य ठेवायचे, बरोबर. किती आलं? 12,100 गुणिले पाय किती आलं? 12,100 पाय. क्षेत्रफळ कितीने वाढलं बघा. पहिलं किती होतं? 10,000. आता किती आलं? 12,100. हां, कितीचा फरक पडला? 2,100चा. पहिलं क्षेत्रफळ किती होतं? 10,000. बघा 10,000ला कितीने वाढ झाली? 21ने वाढ झाली. तर 100ला किती? 100ला काढायचं असेल तर बघा ह्या 2 शून्याला हे 2 शून्य घालवा. 100ला कितीने वाढ झाली? 21ने, म्हणजेच 21% वाढ झाली. पर्याय क्रमांक 3. समजलं? पहिलं क्षेत्रफळ किती येत होतं? 10,000 पाय. दुसरं क्षेत्रफळ काय आलं? 12,100. दोन्हीमध्ये कितीचा फरक आहे? 2,100चा फरक आहे. मग 10,000ला 2,100चा फरक, तर 100ला किती? इथं 2 शून्याला 2 शून्य घालवले की 100ला कितीचा फरक पडतोय? 21चा. 100ला 21न वाढ झाली म्हणजेच किती टक्क्यांनी वाढ झाली? 21% वाढ झाली. समजलं? जायचं पुढं. नवव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, एका चौरसाची बाजू शेकडा 20ने वाढवल्यास क्षेत्रफळ शेकडा कितीने वाढेल?
पहिली चौरसाची बाजू किती मानू? 100 मानू. चौरसाचे क्षेत्रफळ काढायचं सूत्र काय? बाजूचा वर्ग, म्हणजे 100चं काय करणार? वर्ग करणार. तर चौरसाचे क्षेत्रफळ किती येत होतं? 100चा वर्ग करा, हां किती येत आहे? 10,000 येत होतं, बरोबर. आता बाजू पहिली किती होते? 100. तर आता कितीने वाढवायचे? शेकडा 20न, म्हणजे 100ला किती वाढवायचे? 20 वाढवायचे. मग पहिली बाजू जर 100 असेल तर आता किती झाली? 120. आणि आता चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं म्हणजे 120चा वर्ग करा, 12चा वर्ग किती? 144, त्याच्यावरती 0 2 वेळा ठेवायचं, किती आलं? 14,400. पहिलं चौरसाचं क्षेत्रफळ होतं 10,000, आता किती आलं? 14,400. 10,000 पहिलं होतं, त्याच्यावरती आता कितीनं वाढ झाली? 4,400नं वाढ झाली, बरोबर ना. पहिलं क्षेत्रफळ किती होतं? 10,000. 10,000वरती कितीनं वाढ झाली? 4,400नं. तर 100ला काढायचं, 100ला प्रमाण काढायचं तर फक्त 2 शून्याला 2 शून्य घालवा, किती आलं? 100ला 44नं वाढ झाली, म्हणजे 44% क्षेत्रफळ वाढणार. आलं लक्षात? जायचं पुढं. दहाव्या प्रश्नामध्ये काय दिले बघा, एका निवडणुकीत उभे असलेल्या दोन उमेदवारांपैकी ज्याला 40% मते मिळाली तो 25,050 मतांनी हरला, तर जिंकलेल्या उमेदवाराला एकूण किती मते मिळाली असं विचारलं. दोन उमेदवार आहेत, एका इलेक्शनमध्ये उभे असलेले उमेदवार कुठले मानले? ए आणि बी. समजा बीला 40% मतदान मिळालं, ज्याला 40% मते मिळाली तो 25,050 मतांनी हरलाय, म्हणजे हा किती मतांनी हरलाय? 25,050 मतांनी हरलाय. मग एकूण मतदान किती? 100%. त्यातले 40% मतदान बीला झालं, म्हणजेच एला किती टक्के झालं? 60% मतदान झालं. लक्षात घ्या, बीला 40% मतदान झालं त्यावेळेस तो 25,050 मतांनी हरलाय, म्हणजेच एला बी पेक्षा किती मतदान जास्त झाले? 25,050 मतदान जास्त झाले. लक्षात घ्या, बी 25,050 मतांनी हरला म्हणजेच ए काय 25,050 मतं जास्त घेऊन निवडून आला, बरोबर. मग एला प्रत्यक्षात जर बघितलं तर 40% पेक्षा 60% म्हणजे किती टक्क्यांनी जास्त आहे? दोघांच्या मतदानातल्या टक्केवारीतला फरक किती आहे? 20%. 20% मतदान म्हणजेच किती आहे? 25,050 आहे. 20% मतदान म्हणजेच किती आहे? 25,050. लक्षात येत आहे? बीला 40% मतदान झालं त्यावेळेस बी 25,050 मतांनी हरला, म्हणजेच 25,050 मतं बीला काय मिळाले?
कारण मला
कमी मिळाले, म्हणजेच ह्याला किती 25,050 मतदान जास्त झाले. 20% म्हणजे काय? 25,050. आपल्याला काय विचारले? जिंकलेल्या उमेदवाराला एकूण किती मतदान झाले? जिंकलेल्या उमेदवाराला किती मतदान झाले? 60%. 20%ला 3 न गुणलं की किती येते? 60% येते. 25,050ला पण किती गुणायचं? 3 न गुणायचं. 25 त्रिक 75,000, 50 त्रिक 150, 75,000 आणि वरती 150 म्हणजे 75,150 मतदान झाले जिंकलेल्या उमेदवाराला. पर्याय क्रमांक 4. समजलं?